amravati शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या अनेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकसह सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि अनेक पोलीस उपनिरीक्षकांच्या बदलीचे आदेश 27 जुलैच्या सायंकाळी धडकलेत. यात अनेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकांच्या दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये प्रभारी पोलीस निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. amravati शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत असलेल्या अनेक पोलीस स्टेशन कार्यरत असलेले पोलीस निरीक्षकसह सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षकांच्या बदलीचे आदेश 27 जुलैच्या दुपारी धडकलेत. पोलीस आयुक्त नवीनचंद्र_रेड्डी यांच्या आदेशाने तात्पुरत्या स्वरूपात बदली करण्यात आली आहे. यात नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांची बडनेरा प्रभारी पोलीस निरीक्षक पदावर बदली, बडनेरा पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांची सायबर पोलीस प्रभारी पोलीस निरीक्षक पदी बदली, गाडगेनगर दुय्यम पोलीस निरीक्षक निलेश करे यांची फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक पदी बदली, फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक मनीष बनसोड यांची वाहतूक प्रभारी पोलीस निरीक्षक पदावर बदली, सिटी कोतवाली दुय्यम पोलीस निरीक्षक असलेल्या ज्योती विलेकर यांची वाहतूक पूर्व शाखा बदली, भातकुली प्रभारी पोलीस निरीक्षक प्रवीण डांगे यांची विशेष शाखा बदली, पोलीस निरीक्षक बाबाराव अवचार यांची गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलीस निरीक्षक पदावर नियुक्ती, तर राजापेठ दुय्यम पोलीस निरीक्षक रवी राजुलवार यांची भातकुली प्रभारी पोलीस निरीक्षक पदावर बदली, नागपुरी गेट दुय्यम ठाणेदार व्यंकटेश आलेवार यांची राजापेठ दुय्यम पोलीस निरीक्षक पदावर बदली, खोलापुरी गेट पोलीस निरीक्षक विजया पंढरे यांची कोतवाली दुय्यम पोलीस निरीक्षक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. राजापेठ सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेले मनोज कुमार मानकर यांची गाडगेनगर येथे बदली करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र सहारे यांची फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला बदली झाली आहे. तर राजापेठ सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका कोटवार यांची महिला सेल येथे बदली झाली आहे. 112 डायलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रितेश राऊत यांची नांदगाव पेठ येथे बदली. यांच्यासह अनेक पोलीस उपनिरीक्षकांची पोलीस स्टेशन स्थलांतर बदली करण्यात आली आहे.